मुंबईच्या समुद्रात प्रवासी बोट दुर्घटनाग्रस्त होऊन तब्बल तेरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच ठाण्यातील तलावांमधील नौकाविहाराच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. तलावांमध्ये पर्यटनासाठी येणाऱ्या बोटिंगमध्ये मर्यादेपेक्षा जास्त पर्यटक कोंबले जात असल्यानं तसंच लाईफ जॅकेट परिधान न केल्यानं पर्यटकांच्या जीवावर बेतण्याची भीती व्यक्त होतीये. ठाणे हे तलावांचं शहर गणलं जातं. शहरातील मासुंदा तलाव हे ठाणेकरांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. सध्या महापालिका क्षेत्रात मासुंदा, उपवन, आंबेघोसाळे आणि खारेगाव या प्रमुख चार तलावांमध्ये बोटिंग सेवा ठेकेदारामार्फत सुरू आहे. शनिवार, रविवार तसंच सुट्ट्यांच्या दिवशी या तलावांवर बोटिंगसाठी नागरिकांची प्रचंड गर्दी असते. परंतु पर्यटकांना कोणत्याही प्रकारची सुरक्षा न पुरवता पॅडलबोट उपलब्ध करून दिल्या जातात. तसंच प्रवासी बोटीत क्षमतेपेक्षा जास्त पर्यटक बसवले जात असल्याच्या तक्रारी आहेत. ठेकेदाराकडे सुरक्षा साहित्य उपलब्ध असताना देखील ते वापरलं जात नसल्याची गंभीर बाब समोर आली आहे. तलावात पॅडल बोटीला जास्त मागणी असून या बोटीवर स्वतः पर्यटकांचे नियंत्रण असते. हे पर्यटक तलावांमध्ये बोटिंगसाठी जाताना लाईफ जॅकेट घालत नाहीत. काही जण तर चक्क कापडाची इस्त्री मोडू नये, कपडे खराब होऊ नयेत म्हणून नियमांचं पालन करत नसल्याचं ठेकेदारांनी सांगितलं.